नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. अशातच राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील एकशे सदोतीस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. दरम्यान लोणावळ्यातील अजित पवार गटातील या एकशे सदोतीस जणांनी काही दिवसांपूर्वी राजीनामा दिला होता. मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शरद पवारांना पाठिंबा देणं हा अजित पवारांना लोणावळ्यात मोठा धक्का मानला जात आहे. त्यासोबतच काही दिवसांवर आलेल्या लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांना मोठा धक्का बसला आहे. दरम्यान लोणावळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात शरद पवार यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. जेसीबीमधून फुलांची उधळण करत त्यांचं स्वागत झालं. यावेळी तुतारी वाजवण्यात आली होती. ढोलताशाच्या गजरात स्वागत करण्यात आलं. एवढंच नाही तर निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना दिलं आहे. पण आमच्या पक्षाचे मालक शरद पवारच आहेत हे दाखवण्यासाठी लोणावळ्यात वेळ पण तीच, मालक पण तोच ही नवीन टॅगलाईन तयार करण्यात आली आहे.